मुरगुड येथील सरपिराजी तलावास पाणी पुरवठा करणाऱ्या जांभूळखोरा येथून येणाऱ्या ओढ्यामधून मृत वासरू वाहून आलं होतं. ते पुढं वाहत जाऊन तलावामध्ये गेल्यास मोठ्या प्रमाणात पाणी प्रदूषण होईल हे तरुणांच्या लक्षात आल्यानंतर त्याला ओढ्यामधून बाहेर ओढून काढण्यात आलं. गेल्या आठवड्यात याच ओढ्याची शिवभक्तांनी स्वच्छता केली होती. यामधून तब्बल तीन ट्रॉली कचरा बाहेर काढण्यात आला होता. यामुळं ओढ्याच्या मार्गातील अडथळे निघून जाऊन मोठ्या प्रमाणात पाणी येऊन तलावामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे तलाव भरण्याच्या मार्गावर आला आहे. यातच वाहून आलेलं वासरू काढल्यामुळं तलावाचं प्रदूषण देखील रोखण्यास मदत मिळाली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, श्रावण कळंद्रे, प्रितेश साळुंखे, ओंकार पोद्दार, रवी हळदकर, पृथ्वी चव्हाण यांनी वासरू बाहेर काढलं. या तरुणांसह नगरपालिकेचे कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.